ओम श्री गणपतये नमः. गणपतीची गौरी म्हणजे काय? गणपतीची गौरी म्हणजे काय हे दोन प्रकारे समजले जाते. एक, पार्वती माता म्हणून गौरी गणपतीची आई पार्वती हिला अनेक नावांनी ओळखले जाते. उमा, गौरी, दुर्गा, भवानी इत्यादी. त्यामुळे काही ठिकाणी गणपतीची गौरी म्हटलं की आई पार्वतीचाच उल्लेख होतो. दोन, गौरी पूजेतील गौरी. महाराष्ट्रात गणपती उत्सवात गौरीचे आगमन व गौरीपूजन याची प्रथा आहे. या गौरीला गणपतीची बहीण मानले जाते. लोकमान्यतेनुसार गणपतीच्या घरी म्हणजेच पार्वतीच्या घरी गौरी दोन दिवस येते, सण साजरा होतो आणि नंतर तिचे विसर्जन केले जाते. काही ठिकाणी गौरीला महालक्ष्मीचे रूप मानले जाते. थोडक्यात, गणपतीची गौरी ही कधी आई पार्वती तर कधी गणपतीची बहीण किंवा माहेरवाशीण देवी म्हणून पूजली जाते. म्हणूनच गौरी गणपतीचा सण घरातील स्त्रियांच्या सौंदर्य, मंगलकार्य आणि समृद्धीचे प्रतीक मानला जातो. धन्यवाद.